गया जेल में वापस आ गया जिसने मुझे पकड़ा उसको पश्चात हो गया झक मार नहीं ऐला पकड़ ला अरे हम गुंडे लोग हैं हम जेल जाने से नहीं डरते और देश को ऐसे लोगों की जावे सब अब जरूरत है लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा अभी हम सब लोग जो है साकेत है हम है आप जैसे हमारे गवर्नमेंट ने इंक्वायरी कमीशन लगाया था सामना का एडिटोरियल बाहर कैसा आ रहा है रोज मजा रोक बाहर ही आई थो कॉलम सब मेरा कॉलम आता था मेरा एडिटोरियल दिन आता था मैं खुश था बहुत मेरा काम हो रहा है अंदर की बात अंदर मेरा काम तो हो रहा है अखबार तो निकल रहा है ना लड़ाई तो जारी है पण या सगळ्या जरी कटू आठवणी असल्या तरी माझ्यासारखा माणूस जो आहे तो कधी मनानं ना खचत नाही कारण <laughs> ना मी ज्यांच्याबरोबर काम केलेलं आहे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांनी सदैव आम्हाला तीच प्रेरणा दिली खचू नका आत्मविश्वास हा महत्त्वाचा आहे मी एकदा ईडीच्या याच्यामध्ये होतो कोठडीमध्ये आणि सरकारवर भयंकर टीका करणारं माझं रोखोक प्रसिद्ध झालं मी ईडीच्या आतमध्ये बसलो आहे आणि सगळ्या नॅशनल चॅनलला बातम्या संजय राऊत तो जेल जेलमध्ये आहे लिखा लिखाकीच नाही जे दोन अधिकारी रात्री आले उठवायला मला क्या स्टेटमेंट लेना आहे म्हटलं मी लोक क्यू स्टेटमेंट लेना आहे भाई ओ आप यहां बैठे हे चार दिन हो गया और आर्टिकल आज पब्लिश हो गा टी व्ही पे चल रहा है राज्यपालावरती काहीतरी मी लिहिलं होतं आमच्या तेव्हाच्या टोपीवाल्या कि ये कसे द्रोही है ती इन्क्वायरी लागली तो मैं उठला लिखो मेरा स्टेटमेंट ले लो आप मैं पहले लिख कर आया था मुझे मालूम था ये गंदगी करने वाला है ये लिखो स्टेटमेंट में माजाते आप लिखो उस साढ़े अकहरा वाजा माला उठा ले स्टेटमेंट लेना है हमको ऊपर से मैसेज है कि स्टेटमेंट ले लो उनका हे कैसा गया आर्टिकल यहाँ से मी आपके आप सी सी टी व्ही फुटेज आप देख लो कैसा गया हो हे पुस्तकाच्या या कथा फार सुंदर आहेत रोमांचक आहेत साकेत साकेतने माझ्यापेक्षा वाईट दिवस काढलेले आहेत साकेत साबरमती जेलमध्ये होता विचार करा गुजरातच्या साकेतला एअरपोर्टवरनंच उचललं होतं का साकेत बरोबर ना तुला एअरपोर्टवरनं उचललं साकेत सात महिने तुरुंगात होता त्या मनानं आम्ही थोडे कमी राहिलो त्याचा अनुभव जास्त आहे तो ज्येष्ठ आहे त्या बाबतीत मला पण पुस्तक तयार झालं ऐंशी टक्के पुस्तक तुरुंगात लिहून झालं वीस टक्के लिहायला दोन वर्ष लागली दोन वर्षानंतर वेळेस निवडणुका आल्या मग आलं मग घरच्यात आमच्या मुली सगळ्या बाबा लिहा पूर्ण करा लिहा पूर्ण करा शेवटी ते लिहून झालं पुस्तक ते प्रसिद्ध झालं आहे आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आम्ही ज्या कसाबच्या बॅरॅकमध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं आमच्या जयंत पाटलांनी आता काय सांगणार जयंतराव पाटील गृहमंत्री इंजिनियर आदमी आहे ये कसाब के लिए स्पेशल बॅरेक कैसा होना चाहिए उसका डिझाईन ये जयंतराव पाटीलने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया और बाद में पुस्तक कैसा था लो महिने बनाया है कैसा था और मैंने बनाया है अच्छा हे अशा या अशा सगळ्या या गमती जमती आहेत त्या पुस्तकामध्ये आहेत कटू आठवणी असतातच पण त्या कटू म्हणून घ्यायचं नाही तो अनुभव म्हणून घ्यायचा मला उद्धवजी काय म्हणाले त्या दिवशी त्यांनी पुस्तक वाचलं आणि मेलो कसं आहे पुस्तक मी लोक मी भाषणात सांगेन पण एका वाक्यात सांगतो पुस्तक पुस्तकात रडगाणं नाही yeah. आहे की को अरेस्ट किया मी रो रिया ऐसा हो गया असं झालं तसं झालं अरे हो गया ठीक आहे गया जेल मे वापस आ गया जिसने मुझे पकडा उसको पश्चाताप हो त्याला झक मारली आणि याला पकडला अरे हम गुंडे लोग हैं हम जेल जाने से नहीं डरते और देश को ऐसे लोगों की जावे साहब अब जरूरत है लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा अभी हम सब लोग जो है साकेत है हम है आप जैसे हमारे का उद्धव जो है पवार साहब है पूरे देश में एक माहौल बन गया है ये महाराष्ट्र है या पुस्तका सार का है दोन गोष्टी आहेत साहेब मी सकाळी पण सांगितलं हे पुस्तक राजकीयच आहे ज्याला विरोधी पक्षात काम करायचं आहे त्याने पुस्तक वाचलं पाहिजे ज्याला सत्तेची चाटूगिरी करायची आहे आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे उसके लिए किताब नाही आहे जिनको ऑपोजिशन मी ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे त्याने हे पुस्तक वाचलं पाहिजे आणि एका वाक्यात सांगतो या पुस्तकाचा सा सगळ्यात शेवटचा सा सार असा आहे की महाराष्ट्र गांडू नाही आहे महाराष्ट्र भरदोन के अवलाद आहे या पुस्तकाचं एक महत्व आमच्यासारखे असंख्य लोक आहेत अनेकांना त्रास झाला अनिल परबना त्रास झाला असंख्य लोक आहेत जो झुके नाही आज भी लढते आज भी मी कोर्ट मे हूं, जज के सामने खडा हूं, बोलिए क्या है वापस अरेस्ट करेंगे क्या करोगे आप तानाशाह कब तक ता... तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र